नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 12 धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 5 जानेवारी शुक्रवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, सत्यशोधक चित्रपटाच्या माध्यमातून महात्मा फुले यांच्या जीवनपटाची अतिशय उत्तम मांडणी केली आहे. क्रांतिसूर्य महात्मा फुले व क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आधारित सत्यशोधक चित्रपटाचा प्रीमियर पार पडला. सत्यशोधक चित्रपट राज्य सरकारच्या वतीने लवकरच टॅक्स फ्री करण्यात येईल अशी घोषणा मंत्री छगन भुजबळ यांनी केली. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. विद्यार्थ्याचे नाव शाळेत दाखल करताना वडिलांच्या नावापूर्वी आईचे नाव लिहिण्याचे निर्देश शासनाने लवकरात लवकर देऊन सावित्रीच्या लेकींचा सन्मान महाराष्ट्र शासनाने करावा अशी मागणी महाराष्ट्र पुरोगामी प्राथमिक शिक्षक संघटनेने बालिका दिनाचे औचित्य साधून शासनाकडे निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनाच्या प्रती मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री व शालेय शिक्षण मंत्री यांना पाठविण्यात आल्या आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्य सरकारने मंत्रिमंडळ बैठकीत मोठा निर्णय घेतला आहे. 2005 नंतर शासकीय सेवेत रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शन योजनेचा लाभ घेता येणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. जितेंद्र आव्हाड यांना श्रीरामावर केलेल्या वक्तव्यावरून देशभर टीकेची झोड उठली आहे. दरम्यान केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी जितेंद्र आव्हाड आणि उद्धव ठाकरे यांच्यावर प्रतिक्रिया दिली आहे. मातोश्री सध्या डिप्रेशनमध्ये गेले आहेत, त्यामुळे हिंदूंच्या देवतांवर त्यांनी बोलण्याचं धाडस करू नये. बाकी कोणावरही बोला पण रामावर बोलू नका, अन्यथा तुमचा राम करावा लागेल. राम म्हणजे काय ते माहीत आहे का, असा सवाल त्यांनी यावेळी केला. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. सिल्लोड येथे आयोजित करण्यात आलेल्या गौतमी पाटीलच्या कार्यक्रमात मंत्री अब्दुल सत्तार यांनी पोलिसांना लाठीचार्ज करण्याचे आदेश दिल्याचे प्रकरण समोर आल्याने मोठ्या प्रमाणावर टीका होत आहे. विशेष म्हणजे यावेळी अब्दुल सत्तार यांनी केलेल्या वक्तव्यावरून संताप व्यक्त केला जात आहे. दरम्यान आता या सर्व प्रकरणावर खुद्द अब्दुल सत्तार यांची प्रतिक्रिया आली असून सत्तार यांनी कोणाचे मन दुखावले असेल तर मी खेद व्यक्त करतो असे म्हटले आहे.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. भावना गवळी यांना आयकर विभागाकडून नोटीस पाठवण्यात आली आहे. या नोटिशीत त्यांना 19 कोटींचा हिशोब मागण्यात आला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. जितेंद्र आव्हाडांच्या सुरक्षेत वाढ करण्यात आली आहे. वादग्रस्त वक्तव्यानंतर हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्या आहेत. प्रभू श्रीरामांबद्दल त्यांनी वक्तव्य केले होते. त्यानंतर आता हिंदुत्ववादी संघटनांकडून आव्हाडांना काळे फासण्याचा इशारा देण्यात आला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. जिल्ह्यात जुलै महिन्यात झालेल्या अतिवृष्टीनंतर नुकसानीचे संयुक्त पंचनामे करण्यात आले. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना शासनाने 3 ऑक्टोबर रोजी 164 कोटींची मदत घोषित केली. पण प्रशासनाकडून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड होण्यास विलंब झाला. त्यामुळे अद्यापही नुकसानीची भरपाई शेतकऱ्यांना मिळाली नाही. याबाबत नुकसानीचा आढावा बैठकीत पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी नाराजी व्यक्त करीत कारवाईचा इशारा दिला. त्यानंतर आता बुधवारी 3 जानेवारी रोजी 2,00,591 शेतकऱ्यांपैकी 1,63,125 शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड करण्यात आल्या आहेत. ही टक्केवारी 81.32 इतकी आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शासनाने नुकत्याच पटसंख्या कमी असलेल्या शाळांचे समूह शाळांमध्ये रूपांतर करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानंतर परभणी जिल्ह्यात देखील 22 शाळांवर या निर्णयाचा प्रभाव पडणार असून या शाळांचे आता समूह शाळांमध्ये रूपांतर होणार आहे. परंतु या प्रक्रियेला पालकवर्गांमधून विरोध होत आहे. समूह शाळा केल्यास स्थानिकच्या विद्यार्थ्यांना अडचणी येतील अशी चिंता पालकांमधून व्यक्त केली जात आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पुणे महापालिकेत समाविष्ट झालेल्या गावातील जिल्हा परिषदेच्या 61 शाळा पुणे महापालिकेकडे हस्तांतरित करण्यात आल्या आहेत. उर्वरित 4 शाळाही लवकर पालिकेकडे हस्तांतरित केल्या जाणार आहेत. महापालिकेने बिंदू नामावली अंतिम करून शासनाकडे पाठवली आहे. त्याला लवकरच अंतिम मान्यता मिळेल. त्यानंतर महापालिका पवित्र पोर्टलच्या माध्यमातून 355 भरतीसाठीची प्रक्रिया सुरू करणार आहे.